नमस्कार. आता सुमित्राच्या घरातील दागिने चोरीला गेलेले असतात. ही बातमी जानकीला कळलेली असते. त्यामुळे जानकी आता घरी आल्यावर आता ऋषिकेशला सांगत असते, ऋषिकेश तुमच्या लक्षात येते का, आईंचे दागिने लवकरात लवकर भेटले पाहिजेत. आईंना बीपीचा त्रास आहे आणि त्यांना आता जर कळलं की त्यांचे दागिने चोरीला गेले तर त्यांना खूपच त्रास होईल. त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं ते दागिने होते. त्यावर आता जानकी ऋषिकेशला समजावून सांगू लागते, तुमच्या लक्षात येते का ऋषिकेश, अहो दागिने म्हणजे नुसते दागिने नसतात, प्रत्येक बाईचे त्या दागिन्यांसोबत भावना जुळलेल्या असतात. तुम्हाला आठवतंय का, तुम्ही मला पहिल्यांदा पैजण आणले होते, त्यावेळच्या भावना अजून जुळलेल्या आहेत. ते छमछम आवाज माझ्या कानात अजून आहेत. असं काही भाव आता भावनिक ही जानकी ऋषिकेशला सांगत असते. ऋषिकेश सुद्धा सगळं ऐकून ऐकून घेत असतो. आता सकाळ होते. सकाळ झालेली असते तर इकडे महाशिवरात्र असते. महाशिवरात्रीनिमित्त आता जानकी ही महादेवाचं दर्शन घेण्यासाठी महादेवाच्या मंदिरात येते. महादेवासमोर हात जोडते आणि म्हणते, हे महादेवा, माझ्या सुमित्रा आईचे दागिने चोरीला गेलेले आहेत आणि ते लवकरात लवकर मिळोत. सुमित्रा आईला बीपीचा त्रास आहे. त्यांना जर कळलं की त्यांचे दागिने चोरीला गेले तर त्यांना खूपच त्रास होईल आणि ते दागिने मला शोधण्यात तू मदत करावी, अशी महादेवाला जानकी विनंती करत असते. जानकी मनोभावे महादेवाची पूजा करत असते आणि त्याला विनंती करत असते. तेवढ्यात महादेवाचा नागसर्प हा तिथना बाहेर येतो आणि जानकीला दर्शन देतो. जानकी त्याचं सुद्धा दर्शन घेते. त्यानंतर नाग हा तिथना जाऊ लागतो. जानकी नागाच्या पाठोपाठ जाते. जानकीच्या लक्षात येतं हा महादेवच म्हणजे नागाच्या रूपात आपल्याला मार्ग दाखवत आहे, म्हणून जानकी आता त्या ना नागाच्या पाठोपाठ जात असते. नाग हा पुढे जातो. पुढे जात असताना नाग एका कुंडीजवळ येतो आणि थांबतो. आता जानकी त्या कुंडीकडे बघत असते. आता नाग आपला जोर लावून त्या कुंडीला आडवं पाडतो. कुंडी खाली पडते आणि कुंडी फुटलेली असते. कुंडीतून काही दागिने बाहेर पडतात. त्या बघितल्यावर जानकीच्या लक्षात येतं हेच दागिने सुमित्राचे आहेत. जानकीच्या लक्षात येतं की महादेवानेच नागाच्या रूपात आपल्याला आता दागिन्यापर्यंत आणून सोडलेलं आहे. आता महादेवाच्या रूपाने जानकीला देव पावलेला आहे आणि दागिने सुद्धा सापडलेले आहे. आता जानकी ते दागिने आणून सुमित्राला देणार. आता सुमित्रा दागिने बघून किती खुश होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.